नमस्कार. खोपोली नगरपालिकेची एकेकाळी सर्वाधिक श्रीमंत नगरपालिका अशी ओळख होती. मोठ्या प्रमाणात असलेले कारखाने, त्यामुळे या ठिकाणी सोन्याचा धूर निघतो अशा प्रकारचं बोललं जात होतं. मुंबई आणि पुण्याच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेल्या खोपोली शहरात मोठ्या प्रमाणात सध्या गृहप्रकल्प सुरू आहेत. गृहप्रकल्पाची कामं सुरू असल्यामुळे मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार होताना दिसत आहेत आणि अशाच प्रकारचा एक गैरव्यवहार तत्कालीन मुख्याधिकारी आणि नगर रचना विभागाच्या अधिकाऱ्यांच्या संगनमतानं झाल्याचं समोर आले. सुमारे 12 कोटी रुपयांचा आर्थिक गैरव्यवहार असल्याची चर्चा आहे. या संदर्भात खोपोली नगरपालिकेचे माजी नगरसेवक किशोर पानसरे यांनी जिल्हाधिकाऱ्यांकडे एक तक्रार केली आहे. नेमकं हे काय प्रकरण आहे, कशा प्रकारचा भ्रष्टाचार झाला आहे, हे आपण किशोर भाईंकडून जाणून घेणार आहोत. भाई नमस्कार.
साहेब नमस्कार.
भाई, मला सांगा की खोपोली नगरपालिकेच्या इतिहासात म्हणजे तुम्ही नगरसेवक आहात अनेक वर्ष, मोठ्या प्रमाणात जी काही कामं होतात शहरात किंवा चुकीच्या पद्धतीने ज्या गोष्टी होतात त्याबद्दल तुम्ही नेहमीच आवाज उठवलेला आहे. आता सुद्धा <clears throat> तुम्ही एक पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आहे आणि भन्साळी नावाचे एक विकसक आहेत, त्यांचा एक प्रोजेक्ट सुरू होता आणि त्या प्रोजेक्टमध्ये तत्कालीन मुख्याधिकारी अनुप दुरे आणि सहाय्यक नगर रचनाकार ज्या होत्या भाग्यश्री भांडाळकर यांनी संगनमताने गैरव्यवहार केल्याचा तुम्ही आरोप केला आहे. मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा तशा प्रकारचं पत्र जिल्हाधिकाऱ्यांना दिलं आणि चौकशीची मागणी केली आहे. नेमकं हे प्रकरण काय आहे?
साहेब, 2021मध्ये खोपोली नगर परिषदेची कौन्सिल जी बॉडी होती ती नोव्हेंबरमध्ये तिचा संपली. त्यानंतर मुख्याधिकारी आणि प्रशासकीय अधिकारी अनुप धुरे कार्य सांभाळत होते. ह्यांच्यावर कुणाचंही नियंत्रण नाही असं त्या काळापासून दिसत होतं आणि ह्या काळामध्ये काहीतरी भ्रष्टाचार यांच्या माध्यमातून होत आहे अशी चर्चा चालू होती. आत्ता सध्या भन्साली म्हणून आहेत, चंद्रकांत भन्साली यांनी त्यांच्या एका प्रोजेक्ट संदर्भात त्यांचा मिळकत क्रमांक 3013/1/3/1 तसेच 3013/1/3/2, 3013/1/3/3 तसेच 3013/1/3/4 ह्या त्यांच्या मिळकतीमध्ये त्यांनी बांधकाम परमिशन खोपोली नगर परिषदेच्याकडे मागितली. त्या माध्यमातून खोपोली नगर परिषदेकडनं त्यांना 17/5/2023 रोजी त्यांना बांधकाम परवानगी देण्यात आला. त्या बांधकाम परवाना देण्यात आला ते मी माहितीच्या अधिकारामध्ये ती माहिती मागवली या संदर्भातली, बाबा या संदर्भात बांधकाम परवाना देण्यात आली, याची सगळी पेपर उपलब्ध मला उपलब्ध व्हावे म्हणून अशी मी त्यांच्यावर मागणी केली. आणि त्या संदर्भात बाबा त्या प्लॉट संदर्भात कोणाकोणाची तक्रार आली त्याची माहिती देण्यात यावी. तर खोपोली नगर परिषदेच्या माध्यमातून माहितीच्या अधिकारात मला असे निदर्शन आले की भन्साली यांना जो बांधकाम परवाना दिला आहे, बांधकाम दिला आहे, त्याच्यावर जो जावक क्रमांक आहे तो जावक क्रमांक एक आमच्या खोपोली नगरीमधील रमेश देशमुख यांचा मृत्यू दाखल्याला जो जावक क्रमांक देण्यात आला आहे तोच जावक क्रमांक त्यात दिला आहे. आणि बांधकाम परमिशन जे देण्यात आले त्या बांधकाम परमिशनमध्ये अनुप दुरे साहेब आणि नगर रचनाकार भाग्यश्री भांडारकर यांची स्वाक्षरी आहे. हे निदर्शन झाले. म्हणजे एका याला दोन जावक क्रमांक वेगवेगळे पाहिजे, ते एकच जावक क्रमांक आहे. आणि माहितीच्या अधिकारात असं मिळालं आहे की नगरपालिकेमध्ये कुठल्याही पद्धतीचे यांचं बांधकामची फाईल उपलब्ध नाही, असे आत्ता नगररचनाचे जे अधिकारी आहेत त्यांनी पत्राद्वारे त्यात कळवलं आहे की बाबा आमच्याकडे आता कुठलेही पेपर अवेलेबल नाहीत. मग जर बांधकाम नगर परिषदेतर्फे देण्यात आलं आहे तर त्याची फाईल नगर परिषद पाहिजे. अधिकारी बदली होतात पण फाईल तर जायला पाहिजे, फाईल जागेवर पाहिजे, तर ती फाईल पण उपलब्ध साहेब नाही आहे.
फाईल असते.
तसेच 2 नंबरचा मुद्दा असा माझा होता की त्याच्यामध्ये जो नंबर टाकलेला आहे, जे बांधकाम दिलं आहे त्या बांधकामाच्या संदर्भात आपल्या खोपोलीमधील अनिल वाघमारे जे पत्रकार आहेत त्यांनी माहितीच्या अधिकारात टाकलं होता की ह्या संदर्भातले बांधकाम परमिशनचे पेपर आम्हाला उपलब्ध झाले पाहिजेत.
मिळेल.
पण त्यांना जे माहितीच्या अधिकारात पेपर दिला आहे ते पेपर आपल्याला उपलब्ध करून देतो मी. त्यांनी ज्यांना माहिती अधिकार दिला त्याच्यामध्ये त्यांनी नमूद केले वाघमारे साहेबांना की बाबा असल्या कुठल्याही प्रकारचं बांधकाम परमिशन आम्ही दिलं नाही आहे, की ते उपलब्ध नाही, फाईल आमच्याकडे उपलब्ध नाही असं त्यांनी भांडारकर मॅडमनी त्यांच्या सहीनिशी त्यांनी ते त्यांना वाघमारे साहेबांना दिलेलं आहे.
हे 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 कोणी सांगितलंय? अच्छा. हां.
त्याचा उल्लेख ह्या पत्र याच्यामध्ये आहे, ते त्याची माहिती तुम्हाला पेपरमध्ये देतो मी, ते भेटून जाईल तुम्हाला.
हं. हं. हं.
ते वाघमारे साहेबांनी माहिती जाहिरात जो अर्ज केला होता त्याच्यामध्ये त्यांनी त्यांना कळवलं की असला कुठलाही पेपर आमच्याकडं उपलब्ध नाही आहे.
हं. हं. नाही. हं.
म्हणजे तुम्हीच हे वाघमारे साहेबांचं पत्र आहे, त्याच्यामध्ये त्यांना त्यांनीच कळवलं आहे की आमच्याकडे असली कुठली कागदपत्र उपलब्ध नाहीत आणि खाली सही आहे त्यावेळेचे तत्कालीन नगररचना अभियंता अधिकारी भाग्यश्री भांडारकर मॅडमची, आणि तेच त्यांना कळवत आहेत.
हं. हं. नगररचना. भाग्यश्री मॅडम. हं.
आणि जे बांधकाम परवाना दिला आहे त्या भांडारकर मॅडमचा आणि अनुप धुरे साहेबांची सही आहे, म्हणजे परमिशन देताना.
हं. हं. हं.
आणि बांधकाम परमिशनची कॉपी ही ऑनलाईन पद्धतीने नगर परिषद उपलब्ध झाली, त्याच्यामध्ये दोघांच्या सह्या आहेत.
हं.
आणि टोटल हे विकासकांनी जी परमिशन मागितली त्याला विकासक चार्जेस शुल्क द्यायला लागतो नगर परिषदेला, शासनाला द्यायला लागतो.
हं. हं.
तर तो ओव्हरऑल त्या प्लॉटचा मिळून 17 कोटीच्या आसपास विकास शुल्क होतं.
हं.
तर विकासकाने जे चंद्रकांत भन्साली आहेत त्यांनी फक्त
हं. हं.
5,19,62,749 रुपये फक्त जमा केलेले आहे.
हं.
आणि त्यावेळी त्यांना फक्त ह्याचे पैसे भरायचे होते, अजून तो पैसे त्यांना भरायचे होते कामगार शुल्क म्हणून, ते त्यांनी भरले नाहीत. टोटल अमाऊंट त्यांची 17 कोटीच्या आसपास आहे आणि 5 कोटी समथिंग त्यांनी 19 लाखापर्यंत भरले, म्हणजे एकूण 12 कोटी त्यांनी नगरपालिकेच्या अकाउंटमध्ये जमा करायला होते, त्यांनी ते जमा केले नाही.
म्हणजे हा 12 कोटींचा गैरव्यवहार आहे जवळजवळ.
12 कोटीचा व्यवहार. आणि शासनाचा GR असा आहे, जोपर्यंत विकास शुल्क जमा होत नाही तोपर्यंत कुठलंही बांधकाम परमिशन देऊ नये.
हं. हं. हं.
तर ते बांधकाम शुल्क जमा न करता त्यांना परमिशन दिलं आहे.
हं.
मग त्यामुळे माझा त्या तिघांवर म्हणजे अनुप मुख्याधिकारी, तत्कालीन मुख्याधिकारी अनुप धुरे, तत्कालीन सहाय्यक नगर रचनाकार भांडारकर मॅडम, भाग्यश्री भांडारकर मॅडम आणि चंद्रकांत भन्साळी जे विकासक आहेत, यांनी संगनमताने ते 12 कोटी ह्या तिघांनी त्या पैशाचा भ्रष्टाचार केला आहे आणि ते सिद्ध होतं आहे.
हं. हं. भाग्यश्री. हं. हं.
आणि त्या संदर्भात माहितीच्या अधिकारामध्ये आत्ताचे मुख्याधिकारी जे पंकज पाटील आहेत त्यांनी त्यांच्याबद्दल त्यांनी जे कलेक्टरला पत्र पाठवलं त्याची पण कॉपी आम्हाला दिलेली आहे.
हं. हं.
त्यात पण त्यांनी स्पष्ट उल्लेख केला आहे की 12 कोटीचा भ्रष्टाचार या नगर परिषदेच्या माध्यमातून झाला आहे.
हं.
त्यांनी त्यांच्या पत्रात तेच नमूद केलेलं आहे की कुठल्याही पद्धतीचे पेपर उपलब्ध नाही.
हं. म्हणजे अपूर्ण पेपर आहेत.
हां, त्यांनी त्या ज्या डिपार्टमेंट आहे त्या डिपार्टमेंटच्या अधिकाऱ्यांकडनं तसले पत्र घेऊन माहिती जगात आम्हाला देऊन टाकलेत की असं कुठलं उपलब्ध नाही आहेत.
हं.
जेणेकरून आता आणि साहेब याच्यामध्ये असं वाटतंय की हा एकच भ्रष्टाचार दिसतोय.
हं.
जर याच्यामध्ये आता खोपोली नगरीतल्या सुज्ञ पत्रकारांनी बाकीच्यांनी सगळ्यांनी माहिती घेतली तर अशा बऱ्याच गोष्टी उघडकीस येतील.
हं. हं.
आणि 12 कोटीचा भ्रष्टाचार करताना हा मुख्याधिकारी एवढी हिंमत कशी करू शकतो?
याच्या मागं कोण आहे खरे?
याच्या पाठीमागं का अदृश्य शक्ती आहे का, ते पोलीस तपासात आलं पाहिजे.
हं. हं.
त्या माध्यमातून मी काल कलेक्टर साहेबांना, SP साहेबांना, Khopoli police station PI, DYSP साहेब आणि नगररचनाचे अलिबागचे जे प्रमुख आहेत त्यांच्याकडे परिसर पत्रव्यवहार केला आहे आणि त्यांच्याकडे मागणी केली आहे की शासन लेवलला यांच्यावर कारवाई झाली पाहिजे.
हं. हं. हं.
कोणावर?
हं.
अनुप धुरे आणि यांच्यावर. पण फौजदारी गुन्हा आहे तिघांवर दाखल झाला पाहिजे. जोपर्यंत फौजदारी गुन्हा तोपर्यंत तपासा यंत्रणामध्ये नक्की काय ते माहिती उघडकीस येईल.
म्हणजे भन्साळी विरुद्ध.
हे 12 कोटी गेले कुठे, याच्या मागे कोण आहे हे स्पष्ट झालं पाहिजे, हे जनतेला कळलं पाहिजे.
हं.
आणि जर खोपोलीतल्या जनतेने, सामान्य जनतेने घरपट्टी नाही भरली तर हे त्यांच्या पाठीमागे तगादा लावतात. आणि जर शासनाचा GR असताना की निर्देश असताना की विकास शुल्क भरल्याशिवाय कुठले परमिशन देऊ नये, मग हे कुठल्या बेसवर दिलं?
हं.
म्हणजे आता याच्यात
आणि प्रथम दर्शनी हे गुन्हेगार दिसत आहेत, तर यांच्यावर कारवाई झालीच पाहिजे.
एक गोष्ट आता म्हणजे माझ्याकडे सुद्धा ही जी नगरपालिकेची डॉक्युमेंट्स आहेत त्यात असं दिसतंय की ऑफलाईन पद्धतीने, खरं तर ऑनलाईन पद्धतीने परवानगी द्यायची असते.
हां, तो एक मुद्दा सांगत राहिला सर. शासनाने जेव्हा कोविड काळ होता त्या काळामध्ये शासनाने एक निर्देश काढला होता की लोक जवळ येऊ नये, एकामेकांजवळ येऊ नये, मॉबने येऊ नये म्हणून टेंडर सिस्टीममध्ये काही बदल केले होते आणि ऑनलाईन बांधकाम परमिशन किंवा ऑफलाईनची पद्धत बंद केली होती, त्यांनी ऑफलाईन चालू केली होती. पण नंतर शासनाचे निर्देश आले की मे 2023 नंतर कुठलंही सर्व ऑफलाईन पद्धत बंद करून ऑनलाईन देण्यात यावी.
ऑनलाईन पद्धत.
पण संबंधित विकासक चंद्रकांत भन्साली यांना 17/5/2023मध्ये म्हणजे शासनाचे निर्देश असतानाही नंतरही त्यांना त्या ऑफलाईन पद्धतीने देण्यात आले.
नंतर
म्हणजे शासनाच्या निर्देशाचा पण पालन नाही केलं त्यांनी.
शासनाच्या आदेशाचा हे केलं.
तोही मुद्दा त्याच्यामध्ये मी टाकलेला आहे तर की त्यावर कारवाई झाली पाहिजे. म्हणजे शासनाचे निर्देश, कायदा सगळे पाय धुळू तोडून यांनी ते काम केलं आहे.
पायदळ तुडवले ते.
पण एकटे हिंमत करू शकत नाही असं मला वाटतं, त्याच्या पाठीमागे कोणतरी असल्याशिवाय नाही.
पण म्हणजे आता याच्यात म्हणजे तुम्ही मगाशी जसं सांगितलं, कौन्सिलची मुदत संपल्यानंतर प्रशासक म्हणून जेव्हा अनुप दुरेंकडे कार्यभार आला त्यानंतरच्या ह्या घटना आहेत. कारण शेवटी जेव्हा बॉडी अस्तित्वात असते, तुम्ही नगरसेवक म्हणून जेव्हा नगरपालिकेत सगळेजण होतात त्यावेळेस बंधन होती कुठेतरी, परंतु जेव्हा बॉडी अस्तित्वात राहिली नाही, बॉडीचं अस्तित्व जेव्हा संपलं तेव्हा एक हाती सत्ता एकवटली मुख्याधिकाऱ्यांकडे आणि त्यामुळे असा प्रकार झाला असं वाटतंय काय?
साहेब, आत्ता यांची एवढी हिंमत झाली आहे की मेलेल्या माणसाचा जावा क्रमांक तिथे टाकून त्यांनी केलेला आहे.
हो.
म्हणजे आत्ता तर हे डोळ्यासमोर आलेलं आहे. असे कितीतरी उदाहरणं असतील ती तपासात पोलिसांनी त्याच्यामध्ये आली पाहिजेत, सगळे जावा क्रमांक चेक केले पाहिजेत आणि ज्या ज्या विकासकांना त्यांनी बांधकाम परमिशन दिले याचा तपास झाला पाहिजे.
हो. हो, हो. बरोबर आहे. आता हे रमेश सत्यजित देशमुख जे आहेत त्यांच्या मृत्यूपत्राचा जावक क्रमांक टाकून ती परवानगी दिल्याचं दिसतंय.
हो, पत्र.
म्हणजे मैताच्या टाळूवरचं लोणी खाण्याचा एक प्रकारचा हा प्रकार आहे.
हो, मग कसं आहे
आणि जसं तुम्ही म्हणताय तसं की बाबा मुख्याधिकारी किंवा त्या भंडाळकर ज्या कोणी आहेत त्या एकट्या दुकट्या ही काय एवढी मोठी हिंमत करू शकत नाही, याच्यामागं कोण असावं, काय वाटतं म्हणजे असं?
साहेब, त्याच्यावर तारीख पण सेम आहे, 17 तारीख.
हम्म, हम्म,
17 तारखेला जावा क्रमांक रमेश देशमुखांच्या मृत्यू दाखल्याचा आहे, त्याचा जावा क्रमांक पण तोच सेम आहे आणि तेच सेम तारीख आणि जावा क्रमांक बांधकाम परमिशनला देण्यात आले आहे आणि त्याचा सगळा उल्लेख केलेला मी, तो तपास यंत्रणेमध्ये येणार सगळे.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म. हम्म, हम्म,
आणि मग जावा क्रमांक जेव्हा नगरपालिका चेक करायला लागली तेव्हा त्यांना तो मृत्यू दाखला भेटतो, त्याच्यामध्ये तो बांधकाम परमिशनला दिलेला बांधकाम परमिशनचा जावा क्रमांक भेटतच नाही आहे.
हम्म. हम्म, हम्म, हम्म. हम्म.
म्हणजे ती फाईल परस्पर बनवली गेली, परस्पर पैसे परमिशन देण्यात आलं आणि नाव मात्र पैसे तिथं भरले गेले, एकूण विकास शुल्क भरला नाही, या तिघांनी वाटून घेतला असं माझा आरोप आहे त्यांच्यावर.
हम्म. हम्म. बरं, आता हे चंद्रकांत भन्साळे जे आहेत, ज्यांनी नगरपालिकेची आपली इमारत बांधली, तेच बिल्डर आहेत का हे?
हो साहेब, तेच ते
आणि त्यांचा आता एक प्रोजेक्ट आपल्या बाजूला झाला नगरपालिकेचा.
नवीन आपला बॉम्बे पुणा हायवेला लागून जो रस्त्याला लागून आहे तो प्रोजेक्ट त्या सर्वे नंबरमधला प्रोजेक्ट आहे.
हम्म, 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 हम्म.
आता भाई याच्यात मला एक सांगा की इतकी मोठी डेअरिंग एखादा मुख्याधिकारी करतो म्हणजे एकतरी सगळं खोटं आहे, म्हणजे इतका मोठा गैरव्यवहार 12 कोटीचा जवळजवळ घोटाळा यात दिसतोय आणि इतका मोठा गैरव्यवहार करताना डेअरिंग एखादा मुख्याधिकारी करतो. बरं, ते सेकंड त्यांची टर्म होती माझ्या माहितीनुसार, ते नवी मुंबईतून थेट पहिल्यांदाच खोपोली नगरपालिकेत आले होते, त्यामुळे इतकी मोठी डेअरिंग जेव्हा होते प्रशासनात असलेल्या अन्य लोकांच्या हे लक्षात का नव्हतं आलं त्यावेळेस, हा एक मुद्दा आहे.
हो
आणि तुम्ही नसल्याचा म्हणजे बॉडी अस्तित्वात नसल्याचा गैरफायदा घेतला का या सगळ्या प्रकरणात?
साहेब, काय होतं, पूर्व नगर रचना कार्यालय आपल्याकडे नव्हतं, त्याचा कार्यभार पहिला बांधकाम खात्याकडे होता.
हं, हं,
आता हे सेपरेट खातं आपल्याकडे निर्माण झालं आहे.
हं,
त्याप्रमाणे इंजिनियर, सहाय्यक नगररचना अधिकारी ते कार्यरत आहे आपल्याकडे, आणि जे नगर इंजिनियर आहेत त्यांची वेगळा पार्ट आहे.
हं, हं, हं,
आणि हा पार्ट फक्त आता मुख्याधिकाऱ्यांनी फक्त नगररचना विभागाशी निगडीत असलं, त्यामुळे बाकी कुठल्या डिपार्टमेंटला याची माहिती कळणारच नाही.
हं,
आणि परस्पर ते दोनच अधिकारी त्यात मिळाले असल्यामुळे त्याची माहिती कोणाला कळणार नाही, आणि इथं बॉडी नसल्यामुळे त्याची चौकशी कोणी केलीच नाही.
हं. पण म्हणजे आता जेव्हा अनुप दुरेंकडे कार्य म्हणजे जेव्हा चार्ज होता तेव्हा त्यांच्यावर खूप आरोप झाले होते, टीका झाली होती, गैरव्यवहाराचे आरोप झाले होते, वेगवेगळ्या प्रकारचे म्हणजे टक्केवारी घेतली जाते वगैरे वगैरे असे आरोप सगळे होत होते. त्याच्यात तथ्य असे ह्याच्यातून दिसते.
100% साहेब.
तर आता तुम्ही जी मागणी केली आहे जिल्हाधिकाऱ्यांकडे, जिल्हाधिकाऱ्यांना तुम्ही स्वतः भेटलात, पत्र दिलंय, जिल्हाधिकाऱ्यांकडे काय अपेक्षा आहेत तुम्हाला आणि अन्य ठिकाणी तुम्ही तक्रारी केल्या तिथून काय अपेक्षा आहेत?
प्रशासकीय लेवलला त्यांनी जे अनुप दुरे आणि त्या भांडारकर मॅडम आहे हे त्यांच्या लेवलला त्यांच्यावर ॲक्शन घेतीलच, प्रशासकीय ॲक्शन घ्यायलाच पाहिजे.
हं, हं, हं,
पण 12 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे, ते पैसे गेले कुठे, या संदर्भात फौजदारी गुन्हा त्यांच्यावर दाखल झाला पाहिजे आणि त्याची चौकशी पोलीस प्रशासन, मग ते SP साहेबांकडनं असो, DYSP साहेबांकडनं असो किंवा खोपोली PI साहेबांकडनं, त्यांच्या अधीन असल्यामुळे तर त्यांनी त्यांचा तपास अधिकारी नेमून त्याच्यावर तपास करणं गरजेचं आहे की छोटी मोठी गोष्ट नाही, 1 रुपयाची नाही, 1 रुपयाची चोरी किंवा 12 कोटीची चोरी, चोरी चोरीच आहे.
हं, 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 हं. बरोबर आहे.
हां, आणि तो आता विकासक ती भरेल साहेब, ते पैसे भरेल, पण शासनाच्या निर्देशाचं पालन न केल्यामुळे त्यांच्यावर कारवाई दोघांवर झालीच पाहिजे की 12 कोटी न भरता म्हणजे पूर्ण अमाऊंट न घेता त्यांना बांधकाम परमिशन देताच येत नव्हती, तर त्यामुळे त्यांच्यावरती कारवाई होणं गरजेचंच आहे.
हं, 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 हं. आता मुख्याधिकाऱ्यांनी सुद्धा म्हणजे आताचे जे विद्यमान मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील त्यांनी सुद्धा कलेक्टरना एक पत्र दिलंय 26 जून 2024ला.
हो
त्यांनी सुद्धा असंच म्हटलंय की या प्रकरणामध्ये प्रशासकीय आणि आर्थिक अनियमितता दिसून येते, शासकीय धोरणांच्या विसंगत कृती केलेली दिसते, त्यामुळे त्याच्यावरती कारवाई व्हावी असं त्यांचंही म्हणणं आहे.
100%.
आणि प्लस तुम्ही सुद्धा आता एक तक्रार केली आहे. आता परवा जेव्हा हे प्रकरण भाई मला जेव्हा कळलं तेव्हा मी अनुप दुरे यांना संपर्क करण्याचा प्रयत्न केला, त्यांचा फोन सुरू आहे परंतु तो फोन अन्य कोणीतरी उचलतो, त्यांचा स्वतःचा नंबर त्यांनी बदलला आहे.
हो
मग जर का ह्याच्यात ते दोषी नाहीत, कारण याच्या अगोदर जे अनेक मुख्याधिकारी असतील आपले मित्र आहेत सगळ्यांचे, त्यांचे सगळे नंबर जुने सुरू आहेत, यांचाच नंबर बदलला दिसतो. म्हणजे याच्यामध्ये काळावेर जे आहे त्याला घाबरून त्यांनी नंबर बदलला आहे किंवा आणखी काय केलंय अशी शंका येते. आता अनुप दुरे यांच्या पाठीमागे कोण आहे हे शोधायचं असेल तर प्रशासनाने काय भूमिका घेतली पाहिजे?
साहेब बघा, माहितीच्या अधिकारामध्ये मी जेव्हा माहिती मागवली त्यामध्ये मला आत्ताचे मुख्याधिकारी जी पंकज पाटील सर त्यांचं पत्र मिळालं मला, पण त्यांनी त्याच्या पत्रामध्ये फक्त त्यांच्या प्रशासकीय त्यांच्यावर कारवाई करावी म्हणून त्यांनी उल्लेख केलेला आहे, बरोबर आहे.
हं, हं. हो. हं.
पण मी ह्या नगरीचा नागरिक आहे, ह्या नगरीतला नागरिक असल्यामुळे आमच्या इथं भ्रष्टाचार होतोय तर त्याचा फौजदारी गुन्हा का दाखल होऊ नये?
बरोबर आहे. हं.
तसंच पंकज पाटील साहेबांनी त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करावा अशी पण मागणी करायला पाहिजे होती, अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे.
बरोबर. हं.
आणि जर तुम्ही आज प्रशासक म्हणून पण आणि मुख्याधिकारी म्हणून काम करताय तर आपला नगरपालिकेचं नुकसानच आहे ना.
हं. बरोबर आहे.
त्याच 12 कोटीमध्ये बऱ्यापैकी डेव्हलपमेंट झाली असती खोपोली शहराची.
12 कोटी रक्कम मोठी आहे ना. हो, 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 हो.
म्हणून माझं त्यांना पण आपल्या माध्यमातून आव्हान आहे की त्यांनी पण फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि बाबा जेणेकरून जे 12 कोटीचा भ्रष्टाचार झाला आहे तो आपल्या कोषागारामध्ये आले पाहिजे ते पैसे, आणि ज्यांनी केला त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे, हे प्रामाणिक मत आहे.
हं. हं. पण हे आता ह्याच्यात एक ऑफलाईन पद्धतीने जी परवानगी दिल्याचं दिसतंय, म्हणजे आता भन्साळींनी जे काही मेल दिलेत नगरपालिकेला, माझ्याकडे ते आहे सगळं, तर त्या मेलच्याद्वारे त्याच्यावरती अनुप दुरे आणि त्या बाईंची सही आहे, म्हणजे ऑफलाईन पद्धतीने NOC दिल्याची.
हां, हो हो,
पण जर NOC दिली असेल तर मग काहीतरी पैशाचा व्यवहार झाला असेल ना, त्याच्याशिवाय NOC गेली नाहीये.
नाही नाही, NOC अशी लगेच भेटत नाही. त्यांनी सगळे प्लॅन वगैरे सगळं तिथं त्यांच्यावर जमा केलं आहे, त्या प्लॅनच्या हिशोबाने त्यांनी त्यांना NOC दिली, पण ती फाईलच नगरपालिकेतनं गायब आहे.
हं. हं. हं.
म्हणजे पूर्ण फाईल पण गायब झाली आणि तुम्हीच देताय परमिशन आणि तुम्हीच लोकांना सांगता की आमच्याकडे उपलब्ध नाहीत. भांडारकर मॅडम सांगतायत.
हं. त्यांची सही आहे.
म्हणजे या तिघांनी त्यांच्या मिळून तिघांनी मिळून एक सगळं कार्य.
म्हणजे एकीकडे भांडाळकर मॅडम NOC देत आहेत, NOCला भांडाळकर मॅडमची सही आहे, मागितल्यानंतर ते नाही म्हणतायत.
आणि वाघमारे पत्रकार जे आपले त्यांनी माहिती जाहिरात मागवत आहेत अनिल वाघमारे साहेब, तर त्यांना ते सांगतात की आमच्याकडे उपलब्ध नाही आहेत.
हं. हं.
आणि जे ऑनलाईन पद्धतीने त्यांनी जमा केले, जे रेरामध्ये पाठवायचं होतं त्यांना ती कॉपी त्या ठिकाणी त्यांनी नगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये पाठवली मेलवर, त्यात त्यांच्या दोघांच्या सगळ्या आहेत, म्हणजे धुरे सरांची पण सही आहे आणि भांडारकर मॅडमची सही आहे.
हं. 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 म्हणजे आता हे एक प्रकरण दिसतंय. आता नगरपालिकेची मुदत संपून खूप मोठा कालावधी झाला होता आणि प्रशासक म्हणून अनुप दुरे यांच्याकडं मोठा कालावधी मिळाला त्यांना प्रशासक म्हणून काम करताना. हे एक प्रकरण आहे, असे अनेक प्रकरण असतील असं वाटतंय का तुम्हाला?
प्रशासन लागल्यापासून बऱ्यापैकी गोष्टी अशा ज्या घडल्या आहेत की ज्या कायदेशीर दृष्टीने योग्य नाही आहेत.
हं. हं.
काही गोष्टीची प्रशासकीय मान्यता घेण्याच्या पूर्वी टेक्निकल काही गोष्टी आहेत त्यांची नाही गेली, एस्टिमेट न घेता पण काही कामं केली गेली अगोदर.
हं. हं.
म्हणजे कामाची पद्धत, काम समजा 5-10 लाखाचं असेल तर ती त्याची 5 लाखाचीच मंजुरी, मग अर्धवट काम, मग ती पद्धत जी होती पहिले एस्टिमेट घेऊन नंतर मग त्याला निधी मंजूर करायचा होता.
हं.
अशा सगळ्या पद्धती आहेत, त्यामध्ये सगळे डोळ्यासमोर दिसतात काही गोष्टी, पण आता त्यांच्यावर नियंत्रण कोणाचं?
हं.
आज बॉडी नाही, बोलणार कोण आहे? मग ते मनमानी कारभार चाललेला आहे, हे दिसतंय.
हं. नाही, पण आता भाई याच्यामध्ये आता तुम्ही म्हणजे आता राज्य सरकार असेल, कारण शेवटी हे नुकसान आहे, हे लोकांचं नुकसान आहे. म्हणजे आता 12 कोटी ही मोठी रक्कम आहे. तर मग आमदार असतील, इथले खासदार असतील किंवा अन्य जे काही राज्य सरकारकडे जाणारे असतील, त्यांच्याकडे आपण तक्रार केली किंवा त्यांच्याशी तुम्ही बोललात का काय?
हां, आता अपील आपल्याकडे जिल्ह्याचे प्रमुख कोण? कलेक्टर कलेक्टर ते त्यांच्या अंडरमध्ये.
कलेक्टर. हां. हं.
आणि मला आता मी काल तक्रार त्यांच्या दोघांकडे देऊन आलो.
हं.
आता नगररचनाचं एक ऑफिस पुण्याला आहे आणि नंतर मग नगर विकास मंत्री.
हं. हं.
आता 2 दिवस सुट्टी असल्यामुळे तिथे जाता येत नाही. मी सोमवार तिकडे जाऊन त्यांच्यावर पण दाखल करणार तिकडे.
नाही, पण आमदार आणि खासदारांच्या कानावर घातलं का तुम्ही हे?
नाही नाही, त्यांचा संबंध येतच नाही याच्यामध्ये.
नाही, शेवटी त्यांच्या जरी संबंध येत नसला तरी एक लोकप्रतिनिधी म्हणून नगरपालिकेच्या एखाद्या ह्याच्यात मोठा गैरव्यवहार झाला तर त्यांच्यापर्यंत.
उलट माझं तुमच्या माध्यमातून आपल्या कर्जत खालापूरचे जे आमदार आहेत सन्माननीय महेंद्रसिंह थोरे साहेब यांनी ह्या विषयाला विधान भवनामध्ये वाचा फोडावी अशी माझी प्रामाणिक इच्छा आहे, जेणेकरून असे भ्रष्टाचारी अधिकारी परत कोणी हिंमत करणार नाही.
हं. हं. हां, तेच म्हणणं आहे. हं. हं. हं.
आणि ही नामुष्की आमच्या आमदार साहेबांची पण आहे, त्यांच्या ज्या मतदारसंघामधल्या नगरपालिकेमध्ये उघडपणे 12 कोटीचा भ्रष्टाचार होतोय, ही आपली नामुष्कीच आहे.
हं. हं. हो.
पण आमदार साहेबांनी यांना वाचा फोडावी आणि संबंधित अधिकाऱ्यांवर कठोर कारवाई होईल यासाठी शासन दरबारी त्यांनी मागणी करायला हरकत नाही असं माझी इच्छा आहे.
बरं भैया, आता तुम्ही ही लढाई सुरू केली, आता तुम्ही कलेक्टरना पत्र दिलंय किंवा अन्य ठिकाणी तुमच्या पद्धतीने तुम्ही जाताय, ह्याच्यात न्याय मिळेपर्यंत तुमची भूमिका काय असेल?
साहेब, न्याय मिळायचा विषयच नाही ना, सर्व कागदपत्रासकटच आहे.
हं.
शासन दरबार ज्या ज्या गोष्टी पाहिजे सर्व याच्यामध्ये कागदपत्र सगळे जॉईन केलेले आहेत.
हं.
म्हणजे शासनाचे निर्देश आहेत की पूर्ण शुल्क भरल्याशिवाय देऊ नये, तर तेवढे भरले नाही आहेत.
हं. हं. हं.
म्हणजे 5 कोटी भरलेत, बाकीचे 12 कोटी ठेवले 17 कोटीपैकी, हे सगळं दिसतंय ना.
हं. हं.
मग म्हणजे आत्ता त्याला वेगळा आम्ही वेगळं काहीतरी मागणी करतोय आणि शासन पळवाट करू शकतो काहीच नाही ना.
हं.
आणि त्यात परत मुख्याधिकारी आता जे आहेत मुख्याधिकारी त्यांचं पत्र त्या पद्धतीने गेलेलं आहे ना.
हं.
म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून कोणी माहिती द्यायला पाहिजे?
हं, हं.
प्रशासनाकडनं सेम माहिती गेलेली ना, माहिती त्यांनी दिले 26/6 दिली माहिती पाठवले आणि माहिती जी आता जी मागवली त्यानंतर मी तक्रार अर्ज काल केलाय तो.
हं. हं. पण आता भाई, तुम्ही ज्या पद्धतीने हे एक प्रकरण बाहेर काढलं, अशी अनेक प्रकरणं असू शकतात, तर मग त्या दृष्टीने भविष्यात काय नियोजन आहे का?
बघा, आता एक प्रकरण आता झालं आहे, आता ते एका समोर दिसत होतं रस्त्याला जाताना, त्या माध्यमात आपण त्याचे पेपर मागवले, त्यामुळे निदर्शन झाले.
हं. हं.
आता काही ठिकाणी अगोदर किती बांधकाम परमिशन दिलेत किंवा काहींना कंप्लीट सर्टिफिकेट दिलेत, अशा इमारती असेल तर त्याबद्दल पण चौकशी करायला हरकत नाही, करूया आपण.
हं. पण काय झालं भाई, अनुप दुरेंच्या बाबतीत म्हणजे त्यांची कारकीर्दच वादग्रस्त राहिली असं. आता तुम्ही सुद्धा त्यांच्यासोबत काही दिवस काम केले, अगदी फार कमी काळ त्यांच्यासोबत तुम्हाला काम करता आलं आणि मुदत संपली तुमची, परंतु त्यांचा जो काही कार्यकाळ होता तो वादग्रस्तच राहिला होता. टीका त्यांच्यावर होत होती, सतत काही ना काही आरोप होत होते आणि त्यातनं हे प्रकरण आले. त्याच्यामुळे अशी प्रकरणं असू शकतात अशी शंका घ्यायला काही जागा आहे खूप मोठी, त्यामुळे त्याच्यात लक्ष घातलं पाहिजे असं वाटतं का?
नाही नाही, जर तिथनं फाईलच गायब होतात, एक फाईल निदर्शन झाली, असे कितीतरी प्रकरण असू शकतात, ते चौकशी माध्यमातून येतीलच.
हं. हो हो, बरोबर.
तर किशोर पानसरे आपल्यासोबत होते आणि एक मोठा गैरव्यवहार, खरं तर 12 कोटींचा गैरव्यवहार आहे आणि खोपोली नगरपालिकेच्या इतिहासातला सगळ्यात मोठा आर्थिक गैरव्यवहार असेल हा, की इतक्या मोठ्या प्रमाणात एक मुख्याधिकारी एक सहाय्यक नगररचनाकाराला हाताशी धरून एका विकसकाला एक NOC देतो आणि ती NOC सुद्धा बोगस पद्धतीने दिली जाते. त्याचे पेपर म्हणजे जी फाईल आहे ती गहाळ होते. जो दाखला दिला जातो NOCचा तो एक मृत्यूचा दाखला आणि याचा नंबर सेम असलेला दाखला दिला जातो. इतका मोठा गैरव्यवहार एक मुख्याधिकारी प्रशासक म्हणून जेव्हा त्यांच्याकडे कारभार असतो तेव्हा करतो. अर्थात किशोरभाईंचं जे म्हणणं आहे ते सत्य आहे की इतका मोठा व्यवहार करताना, इतका मोठा गैरव्यवहार करताना मुख्याधिकारी हिंमत करू शकत नाही. याच्यामागं ताकद असू शकते, कुठली तरी मोठी शक्ती असू शकते. ही मोठी शक्ती नेमकी कोणती आहे, हा गैरव्यवहार नेमका कसा झाला आहे हे तर शोधलंच पाहिजे. परंतु जी किशोरभाईंनी मागणी केली त्याप्रमाणे अनुप दुरे असतील, भाग्यश्री भांडाळकर असतील किंवा चंद्रकांत भन्साळे जे विकसक आहेत यांच्यावरती फौजदारी स्वरूपाचा गुन्हा दाखल व्हावा आणि त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी किशोर पानसरे यांनी या निमित्ताने केली आहे.